त्यांची येर झार संपते, म्हणजे पुन्हा जन्म नाही, पुन्हा मरण नाही. कोणाची? ज्यांनी भगवंताला हृदयामध्ये धारण केलं त्यांची येरझार संपते. कारण ही येरझार ही खूप दुःखरूप आहे, दुःखमय आहे, ही सुख देणारी नाही. म्हणून एके ठिकाणी तुकोबाराय आणखीन सुद्धा सांगतात की हे जन्म मरण खूप कठीण आहे. किती वेळा जन्म यावे, किती वेळा जन्म यावे, किती वेळा जन्म यावे, किती वेळा जन्म यावे, किती भावे भजिता, किती भावे भजिता, किती भावे भजिता, किती भावे भजिता, म्हणून जीव झाला, म्हणून जीव झाला, म्हणून जीव झाला, म्हणून जीव झाला. किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित. जन्माला येणं दुःखरूप आहे, मरणं काही सोपं आहे का? एक हजार विंचू चावल्यानंतर जितक्या वेदना होतील, एक हजार म्हणते मी, एक जर विंचू चावला तर माणसाला एका जागेवर बसवत नाही. एक हजार विंचू चावल्यानंतर जितक्या वेदना होतील ना, त्याच्या हजार पट जास्त वेदना मरताना होतात. इतका त्रास मरताना आहे. म्हणून जन्म सुद्धा सोपा नाही आणि मरण सुद्धा सोपं नाही. म्हणून या संकटातून, या रहाट गाळग्यातून जर सुक-, सुटायचं असेल तर साधन एक आहे, भगवंत. त्याला या हृदयामध्ये धारण करायचंय. तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे माळ गुंतली रहाटी, गाडग्याची सुटी फुटलिया. किंवा पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम.
हे सतत सुरू आहे. म्हणून यातून सुटका करायची असेल तर एक साधन आहे. मग तुकोबाराय सांगतात, आम्ही भगवंताला हृदयामध्ये धारण केलं त्याचा फायदा, आणि जो हृदयामध्ये भगवंताला धारण करतो त्याचा फायदा असा होतो की त्यांची सरली येर झालं. कोणाची? ज्यांनी देवाला हृदयामध्ये ठेवलं आहे. विठाला विठ्ठल. मग त्यांचं जाणं येणं संपूर्ण जातं, जन्म मरणाचा रहाट गाडगा थांबतं. हे दोन्ही दुःखरूप आहे. कारण संत वर्णन करतात, जन्माला यायचं म्हणजे काय सांगू गर्भेची यातना, मज भोगीता नारायणा, मांस मळमूत्र जाना तुझ क्षणोक्षणा ध्यात असे, किंवा विष्ठालेप चौकडे नाकी तोंडी कृमीकडे गर्भवतीचे दुःख गाडे. म्हणजे नरकवासच आहे तो गर्भवास म्हणजे. आणि तरी या दुःखातून बाहेर येतो त्याची आठवण राहत नाही. पण ज्या वेळेला आपण मरतो ना, या वेदना सहनच कराव्या लागतात, त्या चुकवता येत नाही. म्हणून या दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग एक आहे. तुकोबाराय सांगतात, त्या भगवंताचं भजन करा, त्याला आपलंसं करा. अभंगाचं तिसरं चरण.
हरी आला हाता, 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 हरी आला हाता.
हरी आला हाता मग कैची भय चिंता. तो भगवंत हाताशी आले मग काय काळजी? अगोदरच सांगितलं, मग तो न सांगता काही सर्व काम, सगळी कामं तो न सांगता करतो. पण त्याला अगोदर स्वीकारा, त्याचं भजन करा, त्याची प्राप्ती करून घ्या. आणि जेव्हा तो प्राप्त होतो, हरी आला हाता मग कैची भय चिंता, मग काही चिंताच राहत नाही ना. कशी चिंता असेल? काही चिंता राहत नाही. व्यवहारामध्ये जर एखादी प्रतिष्ठित व्यक्ती, तिची जर आपली ओळख असेल त्या प्रतिष्ठित व्यक्तीची, आणि एखादं आपलं काम अडकलेलं असेल तर आपण म्हणतो आता टेन्शन घ्यायचं काम नाही, त्या व्यक्तीचा आपल्या पाठीवर हात आहे. मग ते व्यक्ती तर मनुष्य आहे, स्वतः भगवंत जर आपल्या पाठीशी उभा राहिला मग काही काळजी करायचं काम आहे का? आणि एक गोष्ट सांगू का, जगामध्ये कितीतरी जन्माला येतात, कितीतरी मरतात, पण माणसाने जीवन जगताना असं जीवन जगावं की आपण जन्मलो तेव्हा आपण एकटे रडत होतो, बाकी सगळे आनंदात हसत होते. कारण आपण नाही रडलो तर बाकीच्यांना रडायची वेळ आहे. आपण रडत होतो, बाकीचे हसत होते. पण आयुष्यभर तुम्ही कार्य असं करा की मरताना आपण हसू पण सगळे रडतील, असं कार्य जीवन जगत असताना करा. मग असं कार्य केल्याच्या नंतर जीवन जगताना भगवंताची भक्ती करा. या पुढे जाऊन सांगू का, या जगामध्ये जे काही सगळे व्यक्ती आपल्याला जे माणसं दिसतात, पुरुष स्त्रिया, या प्रत्येकामध्ये भगवंत आहे. हा भगवंत जरी ओळखता आला तरी भगवंताची प्राप्ती आहे. समाजसेवा ही सुद्धा एक भगवत प्राप्ती आहे. याचं उदाहरण मला नवीन सांगायची गरज नाहीये. ज्या या ठिकाणी माझ्या पाठीशी आहेत राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी माता यांच्या जीवन कार्याकडे जर गेलो तर पाहायला मिळेल. अल्प वयात लग्न झालं, काही येत नव्हतं, लग्न झालं तेव्हा युद्धशैली नव्हती, काहीच नव्हतं, लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर थोड्याच दिवसामध्ये तोफेचा गोळा लागून पतीचा सुद्धा मृत्यू झाला. पण सासऱ्याचा हात पाठीशी होता. सासऱ्याने युद्धशैली शिकवली, अनेक कौशल्य शिकवली आणि काही दिवसानंतर सासऱ्याला सुद्धा युद्धामध्ये गेल्यानंतर पाठीमागून लागणारी जी रसद आहे त्या अहिल्या माता पुरवत होत्या. आणि ज्या वेळेस सासरे गेले त्यानंतर एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, तीस वर्ष पूर्ण राज्यकारभार एका स्त्रीने सांभाळला.
लक्षात घ्या, कार्य करायचं तर असं करा की शेवटपर्यंत आपली कीर्ती राहील. असं काहीतरी कार्य करा की आज त्यांना आपण आज आजच आपणच काय तर जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत त्यांचं नाव आपल्यामध्ये.
राहिल्यात कीर्ती जगमाजी, हो राहिल्यात कीर्ती जगमाजी, राहिल्यात कीर्ती जगमाजी, राहिल्यात कीर्ती जगमाजी. गेले दिगंबर ओ ईश्वर विभूती, दिगंबर ओ ईश्वर विभूती, राहिल्यात कीर्ती जगमाजी, हो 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 राहिल्यात कीर्ती जगमाजी. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्यात कीर्ती जगमाजी, राहिल्यात कीर्ती जगमाजी.
जोरात टाळी झाली पाहिजे. अगदीच गोड आणि योग्य प्रमाण सांगितलं आपल्या आदरणीय महाराजांनी. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. आपलं सगळं दुःख विसरल्या, पती गेले, ज्यांचा हात पाठीशी होता की बापापेक्षाही जास्त ज्यांनी माया लावली त्या सासऱ्याचा हात सुद्धा पाठीमागून गेला. पण विचार केला की जर आपणही जर या दुःखामध्ये पडून जाऊ तर आपल्या राज्याचं या प्रजेचं कसं होईल. पण अशी काहीतरी कीर्ती करावी की तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे का मरणेची सरे, आ तुका म्हणे का मरणेची सरे, आ तुका म्हणे. उत्तमाची उरे किती मागे, उत्तमाची उरे किती.